लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार navneetrana यांनी राजापेठ येथील भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयाला पहिल्यांदाच भेट दिली. यावेळी आतिषबाजी करून navneetrana यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. त्यांनी कार्यकर्त्यांसोबत बैठक घेतली. यावेळी राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार प्रवीण पोटे, निवेदिता चौधरी, शिवराय कुलकर्णीसह अनेक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांसह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आमदार प्रवीण पोटे यांनी मनोगत व्यक्त केलंय. खासदार अनिल बोंडे यावेळी बोलताना म्हणाले, लोकसभा उमेदवार navneetrana यांनी उपस्थितांना संबोधित केलंय.
आज जो अंदर प्रवेश के बाद पहली बार भारतीय जनता पक्ष के amravati कार्यालय में आए, क्या मन मिटाव दूर हुए हैं?
मैं इतना ही बता सकती हूँ कि जिनको मैं नेता मानती हूँ, ऐसे हमारे देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी, अमित शाह जी और देवेंद्र जी बावनकुळे साहब, उनके जो विचार हैं, जो पिछले 5 वर्षों से मैंने पार्लियामेंट में देखा है, जो सीखा है उनसे, कि एक आधी नई शुरुआत करने से पहले अगर हमने अपने दिल में ये बिठा लिया कि ये मेरा परिवार है, तो परिवार समझकर ऊपर नीचे बहुत सारी चीजें होती हैं, कुछ परिवार संभालता है, कुछ हमको संभालना पड़ता है, और ये संभालने की शुरुआत मैंने की है। और मैं छोटी हूँ, मैं वैसे भी सबसे आशीर्वाद नम्रपणे से झुक के मांग सकती हूँ और उतनी नम्रता मेरे में है।
क्या लगा आज कितना उत्साहित वातावरण था यहाँ का?
मुझे लगता है आपने अगर जोश देखा होगा तो भारतीय जनता पार्टी के जो निष्ठावान जितने भी कार्यकर्ता वो सभी यहाँ पे मौजूद थे, जो नगर सेवक हैं, जिले के प्रमुख हैं, लोकसभा के प्रभारी हैं या शहर के अध्यक्ष हैं, हमारे राज्यसभा मेंबर हैं, वो सभी के चेहरे और भाषण अगर आप लोगों ने देखे तो उससे स्पष्ट होता है कि मोदी जी को 400 पार लेके भी जाना है कार्यकर्ताओं को, और एक amravati 400 में रहेगी। उतना स्पष्ट सभी के चेहरों से और स्माइल से और स्वागत जिस तरीके से किया उससे स्पष्ट दिखाई देता है कि amravati में भारतीय जनता पार्टी मजबूती से लड़ेगी और मजबूती से मेजॉरिटी सीट पर amravati चुन के आएगी और मोदी जी को एक सीट 400 में जरूर देगी।
करणार आहेत. मनोज जरांगे राजकीय भूमिका जाहीर करणार आहेत.
मला वाटते जे आहे खूप जास्त राजकीय डीपमध्ये ना जाताना मी माझी उमेदवारी या amravatiमध्ये लढण्यासाठी भाजपाने मला तिकीट दिली आहे, मला संधी दिली आहे. पहिल्यांदा कमळ चिन्ह हा बॅलेटवर येणार आहे, ते खिलाने के लिए मुझे जवाबदारी दी है, मैं उतनी बात कर सकती हूँ. और बाकी जेही मैदानात येईल सगळ्यांना माझ्याकडनं खूप शुभेच्छा. शेवटी ते माझे amravati म्हणजे माझे जिल्ह्याचा माझे परिवार आहे, तर माझे परिवारासोबत मतभेद फक्त इलेक्शन पुरता आहे, त्याच्यानंतर आणि त्याचे पहिलेही सगळं माझं कुटुंब आहे.
झालेली आहे. महायुतीच्या तुम्ही उमेदवार आहेत. बच्चू कडू महायुतीमध्ये आहे आणि त्यांनी दिनेश बुब यांना उमेदवारी दिलेली आहे. कसं पाहता, उमेदवारी उभा केलाय त्यांनी?
मी ज्या भारतीय जनता पार्टीचे एक सदस्य म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून मी उमेदवारी माझ्या नावाने माझे पक्षाने मला जबाबदारी दिली आहे आणि पक्षातून आणि आमचे नेते मोदीजींकडनं आणि देवेंद्रजीकडनं, अमित शहाजीकडनं मी जे शिकली आहे या 5 वर्षामध्ये की हे मैदान सबके लिए खुला है, कोई भी आ सकता है, मैदान में लड़ सकता है, जो मत दे सकता है वो अपने लिए मत मांग भी सकता है, पण कर्तृत्ववान जे असतात त्याच्या बरोबर हे जनता नक्की राहील. तर सगळ्यांनी माझी शुभेच्छा आहे.
कार्यालयात आल्या.
हा, सगळे जेवढेही पदाधिकारी आहे आणि खूप मोठी कार्यकारिणी आहे, कारण की नॅशनलाइज पार्टी असताना प्रत्येक गावामध्ये बूथची तयारीपासून, ग्राउंड लेवलवर काम करणारेपासून, जिल्हा अध्यक्ष झाले, प्रभारी लोकसभाचे आमचे झाले, राज्यसभा मेंबर, माजी आमदार, पदाधिकारी, शहर अध्यक्ष, सगळ्यांची एकदा भेट होणं, कारण आता रात्रीच मी आली आहे दिल्लीवरनं आणि येऊन पहिलेच मी आली तर भाजपच्या कार्यालयामध्ये आली आणि कारण की माझ्यासाठी खूप नवीन आहे सगळ्यांना भेटीगाठी, कारण की लोकसभाची ऑलरेडी मी खासदार होती तर बरेचसे लोकांना मी ओळखते, पण एक फॉर्मली जे म्हणतो आपण स्टार्ट करायचं, कारण की आता सगळे काही गोष्टी हे आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता म्हणून त्यांच्या परिवारासोबत माझा परिवार समजून काम करायला लागेल, तर ती पहिली सुरुवात केली मी आज.
मन मिटाव जो आहे वो
आज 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 तुमचे जे विरोधक आहे, जे तुमच्या विरोधात उभे आहे, बळवंत वानखडे यांचा महाविकास आघाडीचा शक्ती प्रदर्शन करून त्यांनी उमेदवारी दाखल केली आणि सुषमा अंधारेंनी यावेळेस तुमच्यावर टीका चॅलेंज दिलंय तुम्हाला की नवनीत राणांनी जे लहान लहान गोरगरीब मुलं असतात त्यांना मोफतमध्ये शिक्षण द्यावं.
मला वाटते अपेक्षा त्यांच्याकडनंच असते जो त्याच्यावर खरे असतात, तर मला वाटते माझ्याकडनं हे अपेक्षा ठेवणं त्यांचे हिशोबाने एकदम बरोबर आहे, कारण मी करत आली आहे आणि पुढेही मी करणार आहे, त्याच्यासाठी धन्यवाद.